दोन्ही साईडला आपल्याला नंदी पाहायला मिळतात. मध्ये एंट्रन्स करणार आहे. रूम तुम्हाला अशी पाहायला मिळणार आहे. हा बघा, हा असा फ्रीज असणार आहे. हा मोठा स्विमिंग पूल असणार आहे, एक छोटावाला आहे. स्विमिंग पूल आहे ज्याचा डीप तुम्हाला हे बघा, स्टाईल बघा.
हा टर्न तुम्ही घेऊ नका, ह्या टर्नच्या बदली डायरेक्टली थेट पुढं जा आणि पुढं तुम्हाला पेझारी जंक्शन भेटणार आहे.
तर नमस्कार मंडळी, सर्वप्रथम स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि थेट आलेलो आहोत poynadला Alibaug येथे आणि आज इथं स्टे असणार आहे. आलोत redstoneला, जो poynad येथं Alibaug येथे उपस्थित आहे आणि बघूया, जाणून घेऊया याचा रेट वगैरे, संपूर्ण माहिती जाणण्याचा प्रयत्न करणार आहे इथल्या हॉटेलचा, redstoneचा, आणि तो तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. फुल एन्जॉयमेंट हे होणार आहे व्हिडिओमध्ये आणि त्याचा रेट वगैरे काय कसं असणार आहे सर्व काही तुम्हाला इथं इन्फो मिळणार आहे. सो स्टे ट्यून राहा आणि व्हिडिओची मजा घेत राहा, भरपूर काय बघायला भेटणार आहे. चला तर जाऊया आतमध्ये. सो मंडळी, हा एंट्रन्स असणार आहे. इथूनच तुम्हाला ही या साईडला तुम्हाला लेफ्ट साईडला फोर व्हीलर पार्किंग असणार आहे. हा एंट्रन्स पूर्ण एंटायर एरियाचा असणार आहे आणि ही पार्किंग असणार आहे. सो फोर व्हीलरला तिकडं बॅक साईडला पण पार्किंग असणार आहे आणि इकडं पण भरपूर पार्किंग आहे. सो हा एंट्रन्स असणार आहे मेन हॉटेलचा, तुम्ही पाहू शकता. जसं आपण स्टार्टिंगला येतो तेव्हाच आपल्याला बुद्धाचा स्टॅच्यू दिसतो आणि दोन्ही साईडला आपल्याला नंदी पाहायला मिळतात. हा बघा, पाहू शकता तुम्ही. आणि इथं तुम्हाला redstone नाव पाहायला मिळेल. मंडळी, राईट साईडला तुम्हाला कृष्ण अवतार पाहायला मिळेल, गौमाता आहे, पाहू शकता तुम्ही. मंडळी पाहू शकता तुम्हाला असे बसायला पण टेबल असणार आहे, प्रत्येकाला एक एक रूम असणार आहे. आणि हा बघा कृष्णमूर्ती तुम्हाला पाहायला मिळते. मंडळी, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला असे नंबरिंग असणार प प्रत्येक रूमला आणि जसं तुम्ही रूममध्ये एंट्रन्स करणार आहे तर रूम तुम्हाला अशी पाहायला मिळणार आहे. डबल बेड असणार आहे रूम आणि दोन्ही साईडला तुम्हाला कोच पण असणार आहे वस्तू वगैरे ठेवायला. प्लस इथं तुम्हाला बॉटल असेल पाण्याची, प्लस एक गरम पाणी करायला मग पण असेल डायरेक्टली इलेक्ट्रिकवाला. हा बघा, पाहू शकता तुम्ही. आणि पूर्ण फॅन पण असणार आहे, प्लस तुम्हाला ए सी असणार आहे, इकडं टी व्ही पण असणार आहे, डिश टी व्ही पण असणार आहे आणि कपबोर्ड असणार आहे छोटे छोटे, पाहू शकता तुम्ही. हे बघा, हे छोटे छोटे कपबोर्ड आहेत, असे लॉक पीस असणार आहे, त्याच्यात तुम्हाला उश्या वगैरे एक्स्ट्रा असतील पाहिजे तर असतील. आणि हा छोटा खंड असणार आहे ज्याच्यात तुम्ही सामान वगैरे ठेवू शकता. हा पूर्ण रूम असणार आहे, तिकडे तुम्हाला दरवाजाला कपडे वगैरे लावायला पण असणार आहेत. आणि हा एक आरसा असणार आहे जिथं आपण चेकिंग करू शकतो पूर्ण. आणि इकडं जाऊया, इकडं तुम्हाला एक छोटा फ्रीज पण भेटणार आहे. हा बघा, हा असा फ्रीज असणार आहे. सो त्याचं टेम्परेचर पण तुम्ही सेट करू शकता. आता इथं पाच वगैरे ठेवलं आहे. एल जीचा फ्रीज भेटणार आहे.
तर अशी रूम भेटणार आहे तुम्हाला. रूमच्या नंतर आपण एंट्रन्स करणार आहोत बाथरूममध्ये. हा बाथरूम असणार आहे. सो बाथरूम मी ओपन केला, तुम्हाला जॉईंट बाथरूम असणार आहे, इन the sense toilet असणार आहे आणि इथंच तुम्हाला डायरेक्टली शॉवर वगैरे असणार आहे. शॉवर प्लस गरम पाण्याला तुम्हाला गिझर पण असणार आहे इकडं. आणि इकडं असणार आहे आरसा, सो वॉश बेसिन वगैरे असणार आहे. वॉश बेसिन पण आहे, डेटॉल वगैरे सर्व काही असणार आहे आणि एक छोटा आरसा असणार आहे. सो हा बाथरूम असणार आहे, तुम्हाला बालदी वगैरे बसायला स्टूल पण असणार आहे. सो हा बाथरूम एरिया दाखवण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यानंतर रूम रूम एकदम मस्त वाटलेत. चला तर आता टोटल एरिया एक्सप्लोअर करूया. हा तुम्हाला मंडळी हॉटेलचा एंट्रन्स असणार आहे. हा किचन एरिया आहे पूर्ण इकडचा आणि इकडं हा मोठा स्विमिंग पूल असणार आहे, एक छोटावाला आहे आणि इकडं मोठावाला आहे. ते बघा सगळेजण झोपलेत, डायरेक्ट आराम करतात. हा मेन कोच असणार आहे, वरून पण बाल्कनी टाईप बनवलं आहे आणि हे सगळे रूम असणार आहे. या साईडला पूर्ण रूम असणार आहे, त्या साईडला पण अजून रूम आहेत. हे बघा यांची मजा बघा, चौघजण आहेत डायरेक्ट. ते काय ते नाही दिसत, मॅच बघताना टेस्ट क्रिकेट. हे बघा व्हॉलीबॉल खेळतात, ग्राउंडचा व्हॉलीबॉल गेलाय, दोन ग्रुप बनलं. ये ओ हे बघा, हे भेंडकालशी आणलं, इकडचा सोडून आया आलाय. घर घर जा, घर झाला नाही अजून. यो स्विमिंग पूल बाथ बनवलाय, एकदम बाथ टब बनवलाय यांनी. याला फक्त आता काय नजर आलाय तो डकवाला गोल टाकाला, चल द्या य उतार. इकडं सचिन सर आहेत, पोहण्याची ट्रायल चालू आहे आणि एच आर साहेब फुल ऑन जोश. आणि इकडं राज पण आहे, इकडं मंगेश साहेब आहे, इकडं सलील सर आहेत, देवेश आहे. हे सगळी चेंजिंग चालू आहे. इकडं मनीष आहे. हो सागर सर, हो सागर सर, गरमागरम भजी आली. गरम नाहीये. काय बोलतो? मेन प्लॅटर भेटलेला आहे, कांदा भजी होती सगळी सुपरा पार. आणि इकडं चाय आहे. टाकुरी ही गंची गँग.
इकडं पाहू शकता हर्षद आहे, सिद्धेश आहे, नाव राज आहे, प्रतीक आहे, आवऱ्याचा कोण <laughs> सुदेश, मनीष आहे, नाही इकडं आहे सिद्धार्थ, बरोबर ना? सिद्धेश, सिद्धेश पूर्ण गँग आहे. गँगचं नाव काय? <laughs> नॉनव्हेजमध्ये स्टार्टर असणार आहे आणि हा पनीरवाला स्टार्टर आहे. आधीच उस अमृतसरी पाहू शकता तुम्ही, ही बघा सागर सर घेऊन चालले आहेत, एक नंबर.
नाईट व्ह्यू पाहू शकता, मस्त असं redstone नाव लिहिलेलं आहे, पाहू शकता. हा बघा.
हा बघा, हा नाईट व्ह्यू असणार आहे. व्ह्यू पाहू शकता, मस्त असे लाइटिंग केलेले आहे. मंडळी पाहू शकता नाईट ॲम्बियन्स असं असणार आहे पूर्ण. मस्त असं डेकोरेट केलं आहे, लाइटिंग वगैरे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि त्या साईडला तुम्हाला समोरला रूम्स दिसतात, या साईडला पण रूम्स आहेत आणि समोरच तुम्हाला एंट्रन्स पाहायला मिळतो. हा पूर्ण स्विमिंग पूल असणार आहे. त्या साईडला तुम्हाला किचन एरिया पाहायला भेटणार आहे आणि हा एंट्रन्स असणार आहे आणि इकडं रूम्स असणार आहे. वर मस्त अशी गॅलरी आहे, जर कोणाला बसायचं असेल तर गॅलरी पण आहे. आणि त्या साईडला जे व्हाईटमध्ये दिसतोय तो पण तुम्हाला रूम्स पाहायला मिळणार आहे. सो मल्टिपल रूम्स आहेत, नाही बोलून पंधरा वीस रूम्स असणार आहे. आणि इकडं पाहू शकता हा इकडं फाउंटेन आहे आणि पूर्ण स्विमिंग पूल आहे, ज्याचा डीप तुम्हाला अराउंड साडेपाच ते सहा फीट डीप असणार आहे. आणि नॉर्मलवाला पण इथं आहे, तुम्ही बसू शकता इथं पण. आणि प्लस तिकडं डायनिंग टेबल टाईप पण आहे, ज्याच्यात तुम्ही पाण्यावर बसू शकता. खाली असे डायनिंग टेबल टाईप आहेत आणि त्याच्यावर पण बसून तुम्ही ड्रिंक वगैरे एन्जॉय करू शकता. सो मस्त असा वाईब आहे. त्या साईडला पण तुम्हाला रूम्स पाहायला मिळणार आहे, अप्परला पण रूम आहेत आणि तिथून बाल्कनी, दोन तीन बाल्कनी पाहायला मिळणार आहे. सो चला जाऊया, एन्जॉयमेंटची मजा घेऊया आणि अजून फुल एन्जॉयमेंट होणार आहे. बॅक साईडला पाहू शकता एंट्रन्स मस्त असं सजवलं आहे, नाईट तर एकदम ग्लोविंग होणार आहे. सो अजून नाचणं वगैरे होणार आहे, एन्जॉयमेंट तर चालूच राहणार आहे. व्हिडिओमध्ये स्टे ट्यून राहा, मस्त एन्जॉयमेंट भेटणार आहे तुम्हाला बघायला.
डबल शेट उचल.
उचल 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 उचल. पूर्ण खाली होता, आता फुल भरलाय, जागाच नाही राहिली स्विमिंग पूलला. टाक. या काय मंडळी, आबाधबी चालू आहे. ही बघा, भेटेल त्याचे मारतात. बॉल गेला तिकडं. फुल सुजवा सुजवी चालू आहे फुलॉन. ही बघा स्टाईल बघा. आधा गोदा कोपरवलीकरांचा झालेले आहे. उरव उरव, एक, दोन, तीन. हे बघा नवीन डान्स आलाय खुर्ची सोबत, फुल ट्रेंडिंग आहे. हे शुभम, हे बघा टोपच्या नाही भेटले तर वाटग घेऊन आलं. मंडळी इकडे मस्त असे डिशेस आले, डिनर चालू होणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला वाट्या वगैरे भेटणार आहे. आणि प्लस इथं सॅलड असणार आहे, इकडे तुम्हाला कांदा असणार आहे, व्हाईट कांदा आहे. आणि इकडे पाहू शकता चिकन सुक्का आहे फुल्ली, हा बघा पाहू शकता तुम्ही.
चिकन सुक्का.
दुसरा काय आहे,
ग्रेव्ही चिकन.
हा इकडे पाहू शकता ग्रेव्ही चिकन आहे, डिशमधून घे ना.
स्कूप मार ना एक बस. हा बघा, हा ग्रेव्ही चिकन तुम्हाला पाहायला भेटणार आहे, पाहू शकता तुम्ही. ओके, नेक्स्ट वन आहे तुम्हाला राईस भेटणार आहे. हा बघा, हा राईस असणार आहे. आणि इकडं असणार आहे आपल्या आगरी मेन जो बोलतात स्टार्टअप भाकरी असणार आहे. आणि या साईडला तुम्हाला पुन्हा ग्रेव्ही चिकन असणार आहे, ज्याच्यात पीस असणार आहे. सो हा डिनर असणार आहे. डायरेक्टली वर आलोय, पाहू शकता तुम्ही मस्त असा एंट्रन्स आहे आणि काय प्रिमायसेस आहे. हा बघा, पाहू शकता तुम्ही मस्त इकडं बसायला वगैरे आहे आणि इथूनच पूर्ण व्ह्यू तुम्हाला पाहायला मिळतोय. हा बघा, पाहू शकता, हा पूर्ण एंटायर असणार आहे. या साईडला लॉन आहे आणि या साईडला पूर्ण हा स्विमिंग पूल तुम्हाला पाहायला मिळतोय. हे बघा, लायटिंग पण पाहू शकता, तिकडे धुमशान घातलाय. आणि मंडळी इकडं तुम्हाला वॉश बेसिन असणार आहे, प्लस ॲडिशनल जर टॉयलेट वगैरे असेल इकडं तुम्हाला बा हा एक शॉवर असणार आहे, म्हणजे अंघोळ करायला जर शॉवर पाहिजे असेल तर इथं पण आहे, प्लस आतमध्ये इंटरनल रूमला पण तुम्हाला पाहायला मिळेल. आणि इथूनच सरळ गेल्यानंतर तुम्हाला डायरेक्टली बाथरूम वगैरे आहे. सो सेपरेट बाथरूम पण आहे, प्लस तुम्हाला इच अँड एव्हरी रूममध्ये बाथरूम पण पाहायला मिळेल, प्लस सेपरेट बाथरूम. हा पूर्ण कौलारू टाईपमध्ये घर असणार आहे आणि त्या साईडला पण रूम्स आहेत. आणि हा बघा, हा लॉन व्ह्यू इकडून पण पाहायला मिळतोय, मस्त असा व्ह्यू आहे. हा पाहू शकता लॉन एरिया, मस्त अशी लाइटिंग तुम्हाला पाहायला मिळणार आहे. हा बघा.
So hey guys, Laila Bar Adhyaksha. This is Laila Bar Adhyaksha. Chairman. Hey, I am a chairman, Laila Bar Adhyaksha. This is Laila Bar Adhyaksha.
हाय. इकडं आहे चिवडा, मस्त अशी मिसल आहे, कांदा, लिंबू आणि सरांची झणझणीत मिसल. इकडं पाव आहे आणि इकडं बुर्जी. ए भेटकालकर. तर मंडळी तुम्हाला जायचं आहे पोयनाडवाल्या रेस्टॉरंटला, म्हणजे resort ला, रेस्टॉरंटच्या resort ला. तर मॅपमध्ये येताना तुम्हाला हा बॅक साईडचा जो टर्न आहे, लेफ्ट टर्न तुम्हाला पाहायला मिळतोय, तो टर्न घेऊ नका, because तिथून तुम्हाला बाईक वगैरे, हा बघा हा टर्न आहे डायरेक्टली तिकडं आतमध्ये गेला आहे, तर हा टर्न तुम्ही घेऊ नका. ह्या टर्नच्या बदली डायरेक्टली थेट पुढं जा आणि पुढं तुम्हाला पेझारी जंक्शन भेटणार आहे, तिथून तुम्हाला लेफ्ट मारायचं आहे. तर पूर्ण रोड तुम्हाला सांगणार आहे. हा जर गेला तर इथून फोर व्हीलरचा भरपूर प्रॉब्लेम आहे, इन the sense पावसाळ्यामध्ये तर फोर व्हीलर जातच नाही तिकडं, त्याच्यामुळं डायरेक्टली जा तुम्ही पेझारी जंक्शनला. पुढची पुढचा जो रस्ता असणार आहे तो तो मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. स्ट्रेट आपल्याला जायचं आहे, चला तर जाऊया पुढे. तर मंडळी हा लेफ्ट मारायचा नाही तुम्हाला, डायरेक्टली हा इकडचा रोड पकडायचा आहे, डायरेक्ट पेझारी जंक्शन जायचं आहे. आता आपण चाललेलो आहोत तिकडं.
तुम्हाला राईट साईडला असा पाटील ब्रदर्स दिसेल, तसंच तुम्हाला स्ट्रेट जायचं आहे, पाहू शकता तुम्ही. मंडळी, आता ना तुम्हाला लेफ्ट साईडला हा जय स्नॅक्स कॉर्नर दिसणार आहे, थेट तुम्हाला पुढे जायचं आहे. हा बघा, लेफ्ट साईडला तुम्हाला आता निंजा फास्ट फूड भेटणार आहे आणि तुम्हाला इकडं हॉस्पिटल पण पाहायला भेटणार आहे लेफ्ट साईडला. थेट आपण आलेलो आहोत आता पोयनाडच्या स्टॉपला. तर हा बघा, तुम्ही पाहू शकता poynad असा पोस्टर दिसणार आहे आणि हे बघा असे प्राणी पण तुम्हाला दिसणार आहे. आणि हा आला आहे पोयनाडचा मेन बस स्टॉप, पाहू शकता तुम्ही. लेफ्ट साईडला तुम्हाला कमान दिसेल. हा मार्केटला जायला रोड आहे, हा पण रोड तुम्हाला पकडायचा नाही, because सोमवारी फुल मार्केट भरतो, त्याच्यामुळे गाडी जाण्यास पूर्ण प्रॉब्लेम होऊ शकतो. तो बेस्ट वन आहे, तुम्ही पुढं चला. हा बघा, लेफ्ट साईडला तुम्हाला कृष्णामाई असं दिसेल, प्लस शैलेश वाईन शॉप म्हणून दुकान असणार आहे, त्याचा पण तुम्हाला पोस्टर असा पाहायला मिळणार आहे. हा बघा, याच्या पण पुढं आपल्याला जायचं आहे. आपण स्ट्रेट आलेले आहोत, आपण आपण कुठला पण लेफ्ट आणि राईट मारलेला नाही, डायरेक्टली स्ट्रेट आलो आहोत. आणि हा बघा, हा आंबेपूरचा स्टॉप आलाय, पाहू शकता तुम्ही. अजून आपल्याला पुढे जायचं आहे. इकडं लेफ्टला तुम्हाला पेझारीचं हायस्कूल पाहायला मिळणार आहे आणि ही बघा अशी दोन झाडं तुम्हाला मोठी पाहायला भेटणार आहे. हा पेझारी स्टॉप असणार आहे, पूर्ण पेझारी जंक्शन बोलला जातं, त्याच्या पुढं आपल्याला जायचं आहे. हा बघा, असा फाटा तुम्हाला पाहायला भेटणार आहे. इकडं आहे पेझारी, हा पेझारी जंक्शन असणार आहे, त्याच्याच पुढं आपल्याला जायचं आहे. हा बघा, स्ट्रेट पुढं आलो आपण, कुठलाच लेफ्ट राईट मारला नाही. हां, हा बघा, हा तुम्हाला आता मोठा असा बिअर शॉप पाहायला मिळणार आणि कमान असणार आहे पेझारीची. ही बघा, ही कमान तुम्हाला पाहायला मिळेल राईट साईडला. तसंच आपण स्ट्रेट आलो. इकडं लेफ्ट साईडला तुम्हाला D S P snack corner पाहायला मिळणार आहे आणि थेट तुम्हाला समोर हा चेकपोस्ट असणार आहे पेझारीचा, इथूनच तुम्हाला लेफ्ट मारायचा आहे. पाहू शकता, इथूनच आपण रायगड किल्ला वगैरे जाऊ शकतो. तर आपल्याला हा पोयनाडचा जो resort पाहायचा आहे तो इथूनच तुम्हाला लेफ्ट मारायचा आहे. आता आपण लेफ्ट मारलेला आहे डायरेक्टली.
जसं आपण पुढं आलो तुम्हाला हा चौक पाहायला मिळणार आहे, सर्कलवाला चौक. तुम्हाला स्ट्रेटच घ्यायचा आहे, कुठं लेफ्ट राईट मारायचं नाही. इकडं तुम्हाला कुरेशी मटन शॉप लेफ्ट साईडला पाहायला भेटणार आहे आणि तिथूनच आपण सरळ आलो. हा बघा, हा रिक्षा स्टँड तुम्हाला पाहायला भेटणार आहे. बांधणचा रिक्षा स्टँड असणार आहे लेफ्ट साईडला तुम्हाला. आपण डायरेक्ट पेझारी जंक्शनवरून स्ट्रेट आलेलो आहोत आणि डायरेक्टली पोहोचलो आहोत. तुम्हाला हा बघा, हा पोस्टर एक पाहायला भेटणार आहे, poynad पोलीस ठाणे. आणि राईट साईडला तुम्हाला महालक्ष्मी ऑटो गॅरेज असणार आहे. आणि इकडून पाहू शकता हा डायरेक्ट एक सर्कल टाईप असणार आहे आणि इथूनच आपल्याला ले लेफ्ट मारायचा आहे. लेफ्ट मारून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. तर चला तर मंडळी, आता लेफ्टला जाऊया आपण. थोडा ऑफ रोड असणार आहे, पण डायरेक्टली रस्ता जो आला आपल्या लेफ्टच्या अगोदर तो पूर्ण मस्त असा चांगला असणार आहे. प्लस ट्रॅफिक वगैरे काहीच भेटणार नाही. इकडूनच आपण स्ट्रेट आलेलो आहोत आणि जसं आपण स्ट्रेट येणार हे तुम्हाला मंदिर टाईपमध्ये पाहायला मिळणार आहे. इथूनच आपल्याला राईट मारायचं आहे. हा बघा, असा मंदिर तुम्हाला पाहायला भेटणार आहे आणि इथूनच आता आपण राईट मारणार आहोत. इकडे तुम्हाला राईट साईडला अशा दोन टाक्या पाहायला भेटणार आहेत. हा तुम्हाला स्टोअर पाहायला भेटणार आहे आणि आपण स्ट्रेट आलेलो आहोत. हा बघा, हा मोठा टर्न घेतला आणि इथंच तुम्हाला डायरेक्ट एंट्री बोर्ड पाहायला मिळणार आहे redstoneचा. हा बघा, असा तुम्हाला एंट्री बोर्ड असणार आहे redstoneचा आणि एंट्रन्स वगैरे दाखवला आहे. तिथूनच आपण डायरेक्टली लेफ्ट मारला आहे. हा बघा, लेफ्ट मारल्यावर तुम्हाला डायरेक्टली इकडं पार्किंग पाहायला भेटणार आहे redstoneची. ही पार्किंग असणार आहे. हा पूर्ण पार्किंग एरिया असणार आहे आणि हा समोर तुम्हाला पाहायला भेटतोय हा redstone असणार आहे. हा एंट्री गेट आहे. तर फायनली मंडळी आलेलो आहोत redstoneला. हा दादा आहे, जाणून घेऊया दादाचं नाव आणि कसा रेस्टॉरंट असणार आहे. दादा, तुझं नाव
माझा ऋषिकेश प्रवीण पाटील.
आणि दादा तू प्रॉपर इथलाच?
हा, इकडचं.
ओके. आणि आ- काय आहे आपल्या resort बद्दल माहिती जरा सांगशील का?
ओके.
किती एकर हा एक अ, म्हणजे असणार आहे पूर्ण resort?
हे दोन एकरमध्ये बनवलेलं आहे आपला.
ओके. आणि काय काय असणार आहे या resort?
आपल्या आपल्या इकडे स्विमिंग पूल आहे, गार्डन आहे, रूम्स आहेत, family room, Couple rooms वगैरे सर्व आहे.
Okay. कपल रूम आहे.
ओके.
ओके. आणि स्विमिंग पूल किती? दोन आहेत ना?
हा, दोन स्विमिंग पूल, एक स्विमिंग पूल आहे, एक छोटा आहे, एक मोठा आहे.
दोन. ओके. आणि दादा, रेट काय असणार आहे याचा?
बेबी पूल वगैरे. स्टार्टिंग प्राइस तीन हजारपासून चालू आहे.
ओके ओके
कधी कधी ऑफर्स वगैरे असतात, साडेतीन हजार, साडेपाच हजार, सहा हजार, बारा हजार असे rate.
okay direct consolidated offer पण तुम्हाला भेटेल.
हां हां
तर जाणून घ्यायचं असेल तर दादाचा नंबर मी कॉन्टॅक्टमध्ये टाकतो, नक्की कॉन्टॅक्ट करा आणि व्हिजिट करा. रेट या resort ला नक्की व्हिजिट करा तुम्ही. आणि तुला प्रतिसाद कसा आहे कस्टमरचा, म्हणजे चांगला आहे ना?
चांगलं आहे, चांगल्यापैकी येतात, आपले फॅमिली कस्टमर असतात.
कारण हा पूर्ण हिरवळ टाईप मध्ये वाटतोय resort आणि मस्त असं एन्जॉयमेंटला फ्री स्पेस पण भरपूर आहे.
हां,
ओके दादा, thank you. हा दादा, thank you.
ओके.
मंडळी, लंच चालू झालेला आहे आणि व्हेजमध्ये तुम्हाला पाहू शकता, हा काय पनीर आहे ना? हा बघा, पनीर मसाला पाहू शकता तुम्ही. इकडं डाल आहे आणि इकडं सुकी भाजी पण आहे बटाट्याची, बघा पाहू शकता तुम्ही.